माहिती देतो की दर दिवशी आपण मुंबईच्या पाणी पुरवठ्यामध्ये 3950 मिलियन लिटर पाणी सप्लाय करत असतो. या व्यतिरिक्त आपण टीएमसी ला 115 मिलियन लिटर, भिवंडी म्युन्सिपल कॉर्पोरेशनला 45 मिलियन लिटर आणि डॅम पासनं ज्या आपल्या ट्रंकमेन टाकलेल्या आहेत व्हेरियस विलेजेस थ्रू आणि त्यांच्या लँड अक्वायर केलेल्या आहेत, त्यांना सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीनं आपण एक साधारणतः 70-72 विलेजेस आहेत, त्यांना आपण पाणी देतो विलेजेसला, ते साधारणतः 20 मिलियन लिटर. म्हणजे हे एकूण 180 million litre other than BMC utilization होतं. तर टोटल पर डे 4150च्या आसपास सप्लाय होतो मुंबई प्लस या बाकी ते तीन ठिकाणचा. सद्यस्थितीत मुंबईला पाणी पुरवठा करणारी सात धरणं आहेत. त्यापैकी दोन तुलसी आणि विहार छोटी धरणं आहेत, ते मुंबई स्थित आहेत. आणि त्या व्यतिरिक्त तानसा, मोडक सागर, मिडल Vaitarna ही धरणं महापालिकेच्या मालकीची आहेत. या व्यतिरिक्त म्हापसा आणि अप्पर Vaitarna ही राज्य शासनाच्या इरिगेशन डिपार्टमेंटची आहेत, त्यामधनं आपण पाणी घेतो. यातला आता जे आपण उभे आहोत हे मिडल Vaitarna धरण आहे. मिडल Vaitarna धरणातून पर डे 455 मिलियन लिटर्स पाणी सप्लाय होतो. या व्यतिरिक्त जे मोडक सागर आहे त्यामधनं 455, तानसामधून 455 आणि याच्या अपस्ट्रीमला Vaitarna रिव्हरवर अप्पर Vaitarna धरण आहे राज्य शासनाचं, त्यामधनं 640 मिलियन. या व्यतिरिक्त जे मेजर धरण आहे राज्य शासनाचं खापसा धरण, त्यामधनं जवळपास पर डे 2020 मिलियन लिटर पाणी सप्लाय होतं आणि मुंबई स्थित विहार मधनं 100 मिलियन लिटर आणि तुलसीमधनं 18 मिलियन लिटर असं ढोबळमानाने डिस्ट्रीब्युशन आहे. आपण हे रॉ वॉटर Vaitarna सिस्टीमचं म्हणजे अप्पर Vaitarna, मिडल Vaitarna, मोडक सागर आणि तानसा यातलं पाणी आपण भांडूप कॉम्प्लेक्सला ट्रीटमेंट प्लांटला नेतो, जिथं दोन प्लांट आहेत, एक 1910 MLDचा, दुसरा 910 MLDचा, असं अराउंड 2810 MLD पाणी ट्रीट भांडूप होण्याची बरीचशी कारणं आहेत. मुंबईमध्ये वेगवेगळे इन्फ्राचे प्रोजेक्ट चालू आहेत, त्यामध्ये ब्रिजेसची कामं आहेत, मेट्रोची कामं आहेत, काही road department, storm water drain, sewerage line आणि इतर काम. यामध्ये काम करताना काही जलवाहिन्या तुटतात फुटतात, पण जे काही व्हिजिबल लिकेजेस आहेत ते तातडीनं विदिन 24 आवर्स आम्ही अटेंड करतो. काही अंडरग्राऊंड लिकेजेस आहेत तर ते डिटेक्ट करण्याचं काम आमचं लीक डिटेक्शन डिपार्टमेंट मार्फत केलं जातं आणि जे काय आढळतात त्यावरही तातडीनं दुरुस्त केले जाते.
पाणी चोरीसाठी आपण आळा घालण्यासाठी काय करतोय सर?
पाणी चोरीवर आपण काय करतोय, पाणी चोरी टाळण्यासाठी?
पाणी चोरीसाठी आमच्या प्रत्येक वार्डामध्ये एक असिस्टंट इंजिनियर, त्याच्या अंडर सब इंजिनियर आणि ज्युनियर इंजिनियरची टीम असते. ते अनऑथराइज कनेक्शन डिटेक्ट करून त्यावर कारवाई करून ते कट केले जातात.
त्याचं प्रमाण किती आहे? पहिलं किती होतं, आता किती होतं? काय कमी झालंय का प्रमाण?
निश्चितच कमी झालेलं आहे. आपण आता Water for All policy implement केली 2022 पासून. जे काही अनऑथराइज कनेक्शन आहे ते कट करतो आणि त्यांना या पॉलिसीच्या अंडर कनेक्शन घेण्यासाठी प्रोत्साहित करतो.
सर, प्रमाण आकडेवारी काय मिळेल का आपल्याला?
कशा बाबतीत?
पाणी चोरी आणि लिकेजची.
बघा, साधारणतः NRW म्हणतात, नॉन रेव्हेन्यू वॉटर, यामध्ये लिकेज असते, काही वॉटर मीटर आणि बिलिंग मध्ये एरर असतात, त्यानंतर काही थेफ्ट पिलफरेज असतं. तर ते प्रमाण मोठ्या बिग सिटीज मध्ये ऍव्हरेज 35 ते 40 टक्क्याच्या दरम्यान आहे. साधारणतः चार एक वर्षापूर्वी BMC मध्ये ते 38 टक्क्यावर होतं. पण वॉटर फॉर ऑल पॉलिसी किंवा आता आपण वॉटर ट्रान्सपोर्टसाठी ट्रंक मेनच्या ऐवजी टनेल सिस्टीम इम्प्लिमेंट करायचं सुरुवात केलेलं आहे. साधारणतः ऍज ऑन टुडे 90 किलोमीटरच्या टनेल फंक्शनल आहेत, ज्या 100 metre below the ground level आहेत. त्यामुळे लिकेजेस आणि त्याच्यावर चोरी यावर बंधनं आलेली आहेत आणि त्यामुळे आता त्याचे परिणाम आपल्याला दिसत आहेत. आणि आपलं जे NRW आहे त्याचं 38 टक्क्यावरून 34 टक्क्यावर रिडक्शन झालेलं आढळून आले.